आणि आताची बातमी ती म्हणजे सध्या चर्चेत असलेला विषय तो म्हणजे Baba Siddique यांची हत्या. Baba Siddique हत्या प्रकरणी शुभम लोणकरचा भाऊ Praveen Lonkar अटकेत आहे. शुभमने हत्येची जबाबदारी स्वीकारली होती, तशी पोस्ट त्यांनी केली होती. अद्याप फरार तिसरा आरोपी आहे. शुभम लोणकरने सोशल मीडियावर पोस्ट करत हत्येची जबाबदारी स्वीकारली होती. सोशल मीडियाच्या माध्यमातून हत्या केली असल्याचं लोणकर यानं स्पष्ट केलं होतं. शुभम लोणकरचा भाऊ प्रवीण लोणकरला मुंबई पोलिसांनी पुण्यामधून अटक केली आहे. शुभम लोणकरसह धर्मराज कश्यप आणि शिवकुमार गौतम यांना या कटात सामील करून घेतलेल्या कटकारस्थानांपैकी तो एक असल्याचं स्पष्ट झालंय. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, सध्या चर्चेतला विषय Baba Siddique हत्या प्रकरण आणि या हत्या प्रकरणात वेगवेगळी वळणं लागलेली पाहायला मिळत आहेत, अनेक खुलासे होताना पाहायला मिळत आहेत. Praveen Lonkar याची अटक कितपत महत्त्वाची आहे?
अ, प्रज्ञा, खरं तर खूप महत्वाची ही संपूर्ण अटक आहे, कारण का प्रवीण लोणकरचा भाऊ अ, Shubham Lonkar यांनी फेसबुक पोस्ट करत अ, या सगळ्या हत्याची जबाबदारी जी आहे ती स्वीकारलेली पाहायला मिळत होती आणि अ, बिश्नोई गँगचा तो सदस्य आहे आणि अ, लॉरेन्स बिश्नोई याचा जवळचा सहकारी असल्याचं देखील त्यानंतर अ, समोर आल्याची माहिती मिळत होती. आणि त्यानंतर अ, त्याचा भाऊ असणारा Praveen Lonkar हा अ, पुण्यामधील वारजे माळवाडी परिसरामध्ये अ, वास्तव्यास आहे आणि त्याला अ, टीप लागल्यानंतर पुणे मुंबई पोलिसांनी पुणे पोलिसांच्या मदतीने अ, काल रात्री जे आहे ते अ, पुण्यातून वारजेच्या परिसरातून जे आहे ते ताब्यात घेतलेलं पाहायला मिळतंय. अ, या सगळ्यातला महत्वाचा दुवा म्हणजे अ, दोन आरोपी अटक केल्यानंतर तिसरा आरोपी कोण होता हा जो प्रश्न पडलेला होता त्यावेळेस त्याचं नाव समोर आलं होतं अ, शिवानंद उर्फ शिवा. अ, तर या शिवाचं पुणे कनेक्शन काही आहे का, शिवा पुण्यामध्ये राहत होता का, याबाबतची देखील अ, तपास जो आहे तो काल अ, मुंबई पोलिसांनी पुण्यामध्ये केला आणि तो काही काळ काही महिने अ, शिवा देखील अ, याच पुण्यामध्ये राहिलेला पाहायला मिळतोय, त्याच वारजेच्या परिसरामध्ये अ, राहिलेला पाहायला मिळतोय.
जी
काही काळ भंगार अ, गोळा करण्याचं काम या लोकांनी केल्याची देखील प्राथमिक माहिती जी आहे अ, ती सध्या समोर येते. त्यामुळे अ, या सगळ्याचं कनेक्शन जे आहे ते पुण्यापर्यंत पोहोचलेलं पाहायला मिळते आणि अ, पुण्यामध्ये जे आहे ते जवळपास अ, दोन महिन्यांहून अधिकचा काळ त्यांनी अ, एक खोली भाड्याने घेऊन अ, राहिले असल्याची माहिती मिळते आणि अ, त्यामुळे या हत्येचा कट अ, पुण्यामध्ये शिजला का, पुण्यामध्ये याबाबतच्या काही बैठका झाल्या का आणि पुण्यामधून या सगळ्याचं नियोजन केलं गेलं का, हे सगळा तपास जो आहे तो सध्या अ, मुंबई पोलीस जे आहेत ते पुणे पोलिसांच्या
जी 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 जी
या हत्येचं अ,
जी रोहन, असेच जोडलेले राहा, पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.